माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आणखीन एक कर्माचा सिद्धांत बघणार आहोत. जो कर्माचा सिद्धांत करावे तर भरावं, मग तो कोणीही असू दे, त्याला ते भोगावंच लागतं. देवाला सुद्धा ह्या कर्म न सोडलेलं नाही, किंवा देवपत्नी जी असते सीतामाता, हिला सुद्धा ह्या कर्मानं सोडलेलं नाही. सीतामातेला सुद्धा कर्म भोगावं लागलं. सीतामाता ही लक्ष्मीचा अवतार होती, रामप्रभूची पत्नी होती, तरीसुद्धा तिला कर्मानं सोडलेलं नाही. ज्याप्रमाणे तिखट कोणीही खाते तिखटच लागतं. सामान्य माणसाच्या जिभेवर तिखट ठेवलं तरी ते तिखटच लागतं. साधू संताच्या जिभेवर ठेवलं तरी ते तिखटच लागतं. नवे नवे देवाने अवतार घेतला आणि त्यांच्या जिभेवर ठेवलं तरीसुद्धा ते तिखटच लागतं. त्याचप्रमाणे कर्म आहे, कर्म कोणाला सोडत नाही. आणि सीता माता जी होती ती लक्ष्मीची अवतार होती, तरीसुद्धा हिला कोणत्या कर्मामुळं रावणाच्या बंदिवासात 11 महिने 14 दिवस राहावा लागलेला आहे. कोणतं कर्म होतं ह्या मातेनं केलेलं ते आपण आज बघणार आहोत. पूर्वीच्या जन्मी सीता ऋषीची मुलगी होती आणि तिचं नाव वेदवती असं होतं. ही वेदवती जी होती ऋषिकन्या असल्यामुळं ऋषीच्या आश्रमामध्ये असे फळा फुलानं भरलेले वृक्ष होते, फुलाच्या वेली होत्या आणि तिथं विहार करू लागली. विहार करत असताना तिथे एक पोपटाची आणि मैना दोघं जोडी आली आणि ती जोडी जवळ आल्यामुळं या वेदवतीनं त्यांना पकडलं. हे पकडून पिंजऱ्यामध्ये ठेवण्यात आलं. पोपट जो होता तो एके दिवशी पिंजरा उघडला आणि निष्ठून पळून गेला, पण मैना मात्र त्या पिंजऱ्यामध्येच राहिली. पिंजऱ्यामध्येच खायला द्यायचं आणि त्या कोंडून त्या मैनेला पिंजऱ्यामध्ये ह्या वेदवतीनं ठेवलं. बाहेर विहार करणारा जो पोपट होता तो पिंजऱ्यावर येऊन बसायचा आणि मैनेला बाहेरून मधी अन्न पाणी द्यायचा. चोचीमधून अन्न आणून पिंजऱ्यामध्ये द्यायचा आणि उडून जायचा. अशा प्रकारे 11 महिने 14 दिवस ह्या मैनेला ह्या वेदवतीनं पिंजऱ्यामध्ये ठेवलेलं होतं, कोंडून ठेवलं. आणि पूर्ण 11 महिने 14 दिवस झाल्यानंतर ह्या मैनेला बाहेर काढलं. ऋषींनी तिला कोंडून ठेवू नको असं सांगितलं. नको, हे कृत्य बरोबर नाही, हे चांगलं नाही असं म्हटल्यामुळं तिनं त्या मैनेला बाहेर काढलं आणि सोडून दिलं. सोडून दिलं. उडून जाताना मात्र मैनेनं त्या वेदवतीला शाप दिला, ज्याप्रमाणे मला तू जेवढे दिवस या पिंजऱ्यामध्ये कोंडून ठेवलंस तेवढे दिवस तुला सुद्धा कोणाच्या ना कोणाच्या बंदिवासामध्ये राहावं लागेल. आणि हाच त्या मैनेच्या अंतकरणाची लागलेली बदवा सीतेला भोगावं लागलेली आहे. रावणानं पळवून नेलं आणि रावणाच्या बंदीमध्ये सीता 11 महिने 14 दिवस होती. रामापासून विभक्त होऊन त्या वाटिकेमध्ये, रावणाच्या त्या बगीचेमध्ये सीता एवढे दिवस बंदिवासात राहिली. ही तिच्या कर्माचंच फळ होतं आणि हे कर्म कोणालाच चुकवता येत नाही. म्हणून कर्म करताना सावधान राहिलं पाहिजे. कर्म जे आहे ते पूर्ण भोगावं लागतं. आपण कोणाला चापट मारली, विनाकारण जर आपण कोणाला चापट मारली तर त्यानं आपल्याला चापट मारल्याशिवाय ते कर्म शांत होत नाही, ते कर्म थांबत नाही. सूक्ष्मातलं सूक्ष्म कर्मसुद्धा आपल्याला भोगावंच लागतं. या कर्मातून कोणाचीच सुटका नाही. प्रत्येकाचा हा ध्येय कर्मामुळेच सुख दुःख भोगतो. कर्माचा हा ध्येय हिंडे कर्म बळे, कर्म ते सगळे कैसे करावे. कर्मे लाभहानी कर्मे नाना योनी, कर्मे भोग दोन्ही सुख आणि दुःख. या जीवनामधलं सुख दुःख सुद्धा आपल्याच कर्माचं फळ आपण भोगत असतो आणि ह्या कर्माच्या बाबतीत सावध राहावं. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा.